आजकाल तुम्ही मोबाईलवर किंवा सोशल मीडियावर किंवा न्यूजपेपरमध्ये पाहिलं असेल किंवा वाचलं असेल की जनरेशन झेड, ज्याला जेन झी असे म्हणतात. तर जनरेशन झेड म्हणजे काय आहे आणि या पिढीला टॉक्झिक जनरेशन, विषारी पिढी असे का म्हणण्यात आले आणि या पिढीची वैशिष्ट्ये कोणती आहे, तर याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापक Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. तर जनरेशन झेड, जेन झी, तर याचा अर्थ काय होतो की 1995 ते 2012 या दरम्यानच्या कालावधीमध्ये जन्म झालेल्या मुलामुलींचा समूह, त्याला म्हटलेलं आहे जनरेशन झेड. आणि यानंतरची जी जनरेशन येणार आहे त्याला जनरेशन अल्फा असे संबोधण्यात येणार आहे आणि त्यावर आपण दुसरा व्हिडिओ हा घेणारच आहोत. तर बघा, जेव्हा स्वातंत्र्याचा काळ होता तेव्हा जी जनरेशन होती त्याला सायलेंट जनरेशन असे म्हटले होते आणि त्यांचं ध्येय हे एकच होतं की स्वातंत्र्य मिळविणं. त्यानंतरची जी जनरेशन होती त्याला म्हटलं आहे बेबी बूमर. तर त्या पिढीचं काय ध्येय होतं की स्वातंत्र्य तर मिळालेलं आहे, पण आता आर्थिक घडी बसवायची आहे, देशामध्ये स्थिरता आणायची आहे, हे त्यांचं ध्येय होतं. त्यानंतरची जी जनरेशन होती ती आहे जनरेशन एक्स. तर या पिढीला मग काय होतं, या पिढीने काय केलं की जागतिकीकरण, ग्लोबलायझेशन आणि स्टॅबिलिटी याकडे त्यांचा भर होता. त्यानंतरची जी पिढी झाली ती होती मिलेनियम. तर मिलेनियम या पिढीमध्ये इंटरनेट हे बऱ्या प्रमाणामध्ये अस्तित्वात आलं होतं. त्याचा ॲक्सेस फक्त घराघरामध्ये पोहोचला नव्हता, पण इंटरनेट हे अस्तित्वात आलेलं होतं. आणि यानंतरची जी जनरेशन आहे ती आहे जनरेशन झेड, जेन झी, म्हणजे 1995 ते 2012 या दरम्यान जन्मलेली मुलं, त्याला म्हटलेलं आहे जेन झी आणि त्यांनाच झूमरसुद्धा म्हणण्यात आलेलं आहे. तर ही जी पिढी आहे ही मिलेनियमच्या नंतरची आणि जनरेशन अल्फाच्या आधीची पिढी आहे. आता काय झालेलं आहे की या पिढीचा जो जन्म झाला तो अतिशय ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये, भरपूर सोशल मीडियाचा वापर, यामध्ये या मुलांचा जन्म झालेला आहे. आणि म्हणून काही म्हणजे याच्यामध्ये तुम्ही वाचलेलं असेल की या पिढीला टॉक्झिक जनरेशन, विषारी पिढी असे का संबोधण्यात आले, म्हणजे असे कोणते आमच्यामध्ये अवगुण किंवा ड्रॉबॅक्स आढळून आलेले आहेत, तर ते याप्रमाणे असू शकतात की या पिढीतील मुलांना किंवा मुला-मुलींना म्हणजे समूहाला सहन करण्याची सवय नाही आहे. त्यांना पॅरेंट्स प्रत्येक गोष्ट ॲव्हेलेबल करून देतात आणि त्यामुळे काय होतं की त्यांचा स्वभाव हा हट्टी बनला आहे, त्यांना नाही ऐकण्याची सवय नाही. आणि दुसरं हे की त्यांना जास्त डिसिप्लिनही नको असते, त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे जे करायचं असतं तिकडे त्यांचं लक्ष हे जास्त असतं आणि मग ते प्रेझेंटेशन करू शकत नाही. कारण काय की त्यांना हार्डवर्क करण्याची सवयच नाही आणि प्रेझेंटेशनसाठी हार्डवर्क हे अतिशय आवश्यक असते. तसेच या पिढीमध्ये आता काय झालेलं आहे की ऑनलाईन रिलेशनशिप ही खूप वाढलेली आहे. सुरुवातीला गुड मॉर्निंगचे मेसेज असतात, मग नंतर ते मेसेज वाढत वाढत जाऊन शेवटी गुड नाईटपर्यंत येतात. आणि या ऑनलाईन रिलेशनशिपमध्ये सुद्धा यांना अनेक पर्याय तिथे उपलब्ध झाल्यासारखे आहेत, त्यांना मल्टिपल चॉईसेस तिथे आहेत. जसं की आपण सांगू नाही शकत की रिलेशनशिप विथ वन नाईट या प्रकारे सुद्धा त्यांच्या रिलेशनशिप असतात. तर माझे एक परिचित होते, त्यांचं मी तुम्हाला उदाहरण सांगते की त्यांची मुलगी ही सेकंड इयरला होती आणि सेकंड इयरला असताना ती तिच्या क्लासमधील एका मुलासोबत कनेक्ट झाली होती, म्हणजे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होती. नंतर ती थर्ड इयरला गेली आणि थर्ड इयरला असताना ती दुसऱ्या मुलासोबत कनेक्ट झाली. मग आधीचा हा जो सेकंड इयरचा तिचा होता बॉयफ्रेंड हा तिला त्रास द्यायला लागला आणि त्याचा त्रास तिला इतका वाढत गेला की तिला घरातून बाहेर निघणं सुद्धा कठीण झालं होतं. शेवटी तिच्या पॅरेंट्सला कळवावं लागलं आणि मग यामुळे काय होतं की या पिढीमध्ये एक असं गुन्हेगारीचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे, यांचे क्राईम हे वाढत आहे. पूर्वीच्या काळी कसं होतं की एकासोबतच लव असायचं, त्याच्यासोबतच लग्न व्हायचं, तोच आपला पार्टनर असायचा आणि त्याच्यासोबतच आपण जीवनभर सुखी असायचं, हॅपीनेस फील करायचं आणि हे योग्य आहे, हे अतिशय आवश्यकही आहे. पण आता काय झालेलं आहे की या जनरेशनमध्ये जेवढे तुम्हाला जास्त बॉयफ्रेंड असेल, जेवढे जास्त गर्लफ्रेंड असेल, हे त्यांना अगदी असं भूषण वाटायला लागलेलं आहे, त्यांना क्रेडिटेबल पार्ट तो वाटायला लागलेला आहे त्यांच्या लाईफचा. दुसरं हे की यांच्यामध्ये आता सुद्धा एक असं चुकीचा पण ट्रेंड आलेला आहे की पब्लिसिटीसाठी कोणतेही स्टंट ते टाकतात, चुकीचे सुद्धा ते स्टंट टाकायला मागे पुढे पाहत नाही. तर या सर्व कारणांमुळे कदाचित या पिढीला टॉक्झिक जनरेशन, विषारी पिढी असे संबोधण्यात आले असेल असं मला वाटत आहे. दुसरं हे की आता या पिढीमधील वैशिष्ट्ये म्हणजे त्यांचे चांगले पॉईंट्स, गुड पॉईंट्स कोणते आहे ते बघूया. की या पिढीला इंटरनेटचा वापर खूप चांगल्या पद्धतीने करता येतो. दुसरं हे की या पिढीतील मुलांना भ्रष्टाचार, अत्याचार अजिबात आवडत नाही. कुणावरही जर अत्याचार होत असेल तर ही मुलं त्या व्यक्तीच्या मागे आवर्जून उभे राहतात, ठामपणे उभे राहून त्यांना मदत करतात आणि त्यावेळेस ते हे बघत नाहीत की हा कोणत्या जातीचा आहे किंवा धर्माचा आहे, फक्त मदत करणे हेच त्यांना त्यांचं कर्तव्य आहे असं त्यांना वाटत असतं. नंतर त्यांच्यामध्ये चांगला पॉईंट हा आहे की या पिढीतील अगदी 22-23 वर्षापर्यंतच्या मुलांनी त्यांचं स्टार्टअप सुरू केलेलं आहे आणि त्यांचं इतकं छान स्टार्टअप आहे की अगदी करोडोमध्ये किंवा मिलेनियममध्ये त्यांचं इन्कम आहे. तर हा एक त्यांचा खूप चांगला प्लस पॉईंट आहे. आणि दुसरं हे की मदत करणे हे तर चांगलंच आहे. दुसरं त्यांना हे की यांना स्मार्टवर्क करायला खूप आवडतं, हार्डवर्क करायला त्यांना आवडत नाही, पण स्मार्टवर्क ते करतात आणि कमी कालावधीमध्ये जास्त आपल्याला त्याचं प्रॉफिट ते मिळवून देतात. तर हे त्यांचे चांगलेसुद्धा पॉईंट आहे. तर त्यांच्यावर हे जे टॉक्झिक जनरेशन हे जे लेबल लावलेलं आहे, तर त्यांनी जर आपले स्वतःचे चांगले पॉईंट्स आणखी डेव्हलप केले, आणखी त्यामध्ये ते पुढे गेले, तर हे जे लेबल आहे हे त्यांच्यावरचं पुसल्या जाऊ शकतं, त्यांच्यावरचं लेबल हे मिटल्या जाऊ शकतं आणि ते हे करतीलच अशी आपण आशा ठेवू, कारण आपण पॅरेंट्स लोक त्यांच्या मागे आहोतच आणि आपल्याला ही जी पिढी आहे, ही जी डेव्हलप होणारी आहे, यांना योग्य मार्गदर्शन करणे हे आपलं काम असतं. काही काही लोक ह्या जेन झीमधले काय झालेलं आहे की असं त्यांच्या या ओव्हर कॉन्फिडन्समुळे, कारण त्यांना काय असतं की पटकन यश पाहिजे असतं, म्हणजे इन्स्टंट सक्सेस त्यांना हवा असतो आणि त्यामुळे मग ते कोणत्याही स्टंट करायला तिथे तयार असतात. पण काय असतं माहिती आहे का की हार्डवर्क करणे हे अतिशय महत्त्वाचं असते आणि हार्डवर्क जर आपण केलं तर आपण हळूहळू हळूहळू अगदी त्या कासवाची आणि सशाची गोष्ट तुम्हाला माहिती आहे, तर त्याप्रमाणे कासवच हा शर्यत जिंकत असतो. तर या पिढीतील जे मुलं आहेत त्यांना आपण पॅरेंट्सनी योग्य मार्गदर्शन करणे हे अतिशय आवश्यक आहे. बाकी इंटरनेटचं नॉलेज तर त्यांना भरपूर आहेच, ते तर नॉलेज आपणही त्यांच्याकडून घेऊ शकतो. आणि असंच जर यांचं हे जे नॉलेज आहे, हे जे त्यांचं स्टार्टअपचं जे इन्कम आहे हे आणखी वाढत गेलं तर आणखी ही पिढी पुढे जाऊन चांगला प्रोग्रेस हा करू शकते. पण त्यांनी एक लक्षात ठेवायला पाहिजे की कोणत्याही इन्स्टंट सक्सेसच्या मागे धावून स्वतः ते डिस्ट्रॅक्ट होऊ शकतात आणि त्यामुळे त्यांना लोनलीनेस, एकटेपणा येऊ शकतो आणि हा एकटेपणा खूप घातक असतो. या आधीचा माझा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये मी एकटेपणा कसा घालवायचा आणि तो काय येतो हे सांगितलेलं आहे, तर तोही तुम्ही बघू शकता. कारण मग त्यामुळे तुम्हाला काय होईल की लोनलीनेस हे येणार नाही, त्यावर तुम्ही काहीतरी पर्याय शोधू शकाल. तर अशी ही जी जेन झी आहे ही अतिशय चांगली पिढी आहे आणि याचा प्रोग्रेस हा ते करणारच आहेत. आणि यानंतरची जी पिढी आहे ती आहे जनरेशन अल्फा आणि त्यावर आपण दुसरा व्हिडिओ हा नंतर घेणारच आहोत. तर असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.